Santosh deshmukh यांच्या हत्येच्या चार्जशीटमधून रोज नवीन नवीन खुलासे समोर येत आहेत. संतोष देशमुखांचे लेक म्हणजे वैभवी देशमुख हिने काही माध्यमांना जबाब दिलेला आहे आणि या जबाबातून काय समोर आलेलं आहे ते पहा. हत्येचे 24 तास अगोदर संतोष देशमुख हे प्रचंड तणावाखाली असल्याची माहिती वैभवीच्या जबाबातून समोर आलेली आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे शेवटचे शब्द वैभवीसाठी काय होते ते पहा. तुमचं हृदय, तुमचं मन हे नक्कीच भरून येईल आणि त्या नराधमांना कठोर शिक्षा ही व्हावी असंच तुम्ही म्हणाल. बघूया ही संपूर्ण घटना. तर हत्येच्या एक दिवस अगोदर विष्णू चाटेचा संतोष देशमुखांना फोन आला होता. या फोनमध्ये सरपंच संतोष देशमुख हे विष्णू चाटेला, भाऊ एवढं काय झालं नाही, कशाला एवढा ताणता भाऊ, एवढ्या लहान गोष्टीसाठी जीवावर का उठता, अशी विनवणी ते करत होते. सरपंच आणि विष्णू चाटेचा फोन जवळपास 10 ते 15 मिनिटे सुरू होता. त्यावेळी पप्पा खूप घाबरले होते असा जबाब लेक वैभवीने पोलिसांसमोर सुद्धा नोंदवलेला आहे. तसेच वैभवी देशमुखने पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार 8 डिसेंबर रोजी सकाळी मी क्लासवरून घरी आले होते. सकाळी 10:45च्या सुमारास पप्पांना कोणाचा तरी फोन आला होता. त्यावेळी ते म्हणत होते, भाऊ एवढं काही झालं नाही, कशाला एवढं ताणता भाऊ, एवढ्या लहान गोष्टीसाठी जीवावर उठता का? पप्पांचा हा फोन 10 ते 15 मिनिटे सुरू होता. त्यावेळी पप्पा खूप घाबरले होते. फोन संपल्यावर मी पप्पांना काय झाले असे विचारले असता त्यांनी मला जवळ घेऊन सांगितले की विष्णू चाटे याचा फोन होता. तो म्हणत होता की तू वाल्मिक अण्णा व आमच्याशी पंगा घेतला आहे, तुला जिवंत सोडणार नाही. पप्पांनी त्यावेळी मला असेही सांगितले की तू घाबरू नकोस, मी यातून काही मार्ग काढतो. मग वडिलांना धीर देण्याचा प्रयत्न वैभवीने केला. वैभवी म्हणाली, त्यावेळी मी पप्पांना समजवले आणि सांगितले की तुम्ही काळजी करू नका. त्यांना धीर दिला की तुम्ही तुमच्या फायद्यासाठी काही केलं नाही, तुम्ही गावातील लोकांसाठीच काम करत आहात, गावातील लोकांचे रोजगार मिळावेत म्हणून तुम्ही काम केलेले आहे. विष्णू चाटे हा संतोष देशमुखांना सारखा फोन करून ठार मारण्याची धमकी देत होता. त्यामुळेच सरपंचांना प्रचंड टेन्शन आलं होतं. कदाचित त्यांना याची कल्पना आधीच आल्याने त्यांनी वैभवीला म्हणजे लेकीकडून अगोदरच वचन घेतले होते की माझे काही बरे वाईट झाले तर आई आणि विराजची काळजी घे असं ते म्हणाले होते. अशी ही घटना घडलेली आहे. म्हणजे बघा की यामध्ये मुलगीसुद्धा म्हणत आहे की तुमची यामध्ये काही चूक नाही, तुम्ही गावातील लोकांसाठी रोजगार मिळवून देत आहात. म्हणजे गावातील लोकांसाठीच सरपंच संतोष देशमुख हे झटले होते आणि या नराधम गिदडांनी त्यांचाच खून केलेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.